सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. या दिवसात जास्त भूक लागते, त्यामुळे याचा फायदा घेत आपण शरीराला आरोग्यासाठी पोषक घटक पुरवू शकतो. या काळामध्ये बाजारात अनेक प्रकारच्या पालेभाज्या विक्रीसाठी येतात. या पालेभाज्यांचे सेवन आरोग्यासाठी फायद्याचे ठरू शकते, परंतु थंडीच्या दिवसात पालकाच्या भाजीचे किंवा पालकाचे सेवन करण्याचा सल्ला सल्ला दिला जातो. थंडीच्या दिवसात पालकामुळे आरोग्याला बरेच महत्त्वाचे घटक मिळतात. पालकाचे सेवन मुलांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्यांच्या हाडांना विकास आणि मजबूती येण्यास मदत होते. पालकाच्या याशिवाय पालकामध्ये vitamin A, C, K one, folic acid, लोह आणि कॅल्शियम असते. आपण हि हिवाळा सुरू झाला की आपल्या आहारात विशेष काळजी घ्यावी लागते. या काळात आपण पाणी कमी पितो, त्यामुळे शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी पाणीयुक्त पदार्थ आपल्या आहारात घेणे महत्त्वाचे असते. त्यामुळे आहारात आपण पालकाचा समावेश करून घेता येतो. या भाजीमध्ये सात पोषक तत्व असतात, जी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. त्यामुळे तुमच्या शरीरातील हाडे मजबूत राहते आणि नसाही स्वच्छ होते. पालकामुळे शरीराला पुरेशा प्रमाणात आयर्न, फायबर, व्हिटॅमिन मिळते. हि हिवाळ्यात अतिशय हिरवागार पालक तुम्ही आहारात नक्कीच समावेश करू शकता. आपण आपल्या मुलांसाठी पालकाचे पराठे, पुरी, पालक पनीर, पालक असे ह्या पर्याय देऊ शकतो. आपण या पालकाचे खास काही खास फायदे पाहूयात. थंडी दिवसात वजन वाढते, कारण या दिवसात भूक अधिक लागते आणि नकळत आपण तोंड सुरू ठेवत असतो. तुम्ही या दिवसात वाढत्या वजनामुळे चिंताग्रस्त असाल तर पालकाचे सेवन करा. पालक तुमचे वाढलेले वजन कमी करण्यास उपयुक्त ठरू शकते. पालकामध्ये वजन कमी करणारे गुणधर्म असतात. पालक ही कमी कॅलरीवाली भाजी आहे. तिचा आपण आहारात समावेश करण्यास वजन नियंत्रण राहण्यास मदत होते. पालकामध्ये झेक्सॅन्थिन आणि ल्युटीन भरपूर प्रमाणात असते. यामध्ये कॅरोटीनॉइड असतात, जे डोळ्यांच्या होणाऱ्या कोणत्याही नुकसानीपासून संरक्षण करतात. अनेक अभ्यासानुसार झेरॉक्सिन आणि ल्युटीन डोळ्यांच्या होणाऱ्या मोतीबिंदूपासून वाचवतात. पालकामध्ये आढळणारे व्हिटॅमिन ए क्लोरिक त्वचा टिकवून ठेवण्यास मदत करते, जे दृष्टीसाठी आवश्यक आणि असते. हाडांच्या आरोग्यासाठी पालक खाणे उप खूप उपयुक्त आहे. पालक हाडांच्या निर्माणापासून तर हाडांच्या विकासापर्यंत मदत करते, हाडांच्या मजबूतीस देते. पालकामध्ये कॅल्शियम प्रमाण अधिक असते, जे हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त आहे. शरीरात लाल रक्तपेशी कमी म्हणजेच ॲनिमियाचा त्रास हो होय. ॲनिमियाचा सर्वात जास्त धोका गर्भ अवस्थेत महिलांना असतो. लोहाच्या कमतरतेमुळे ही स्थिती उत्पन्न होते. पालकामध्ये लो लोहाची मात्रा भरपूर प्रमाणात असते, म्हणून पालक खाल्ल्याने अनिमियाचा धोका टाळता येण्याची शक्यता वाढते. पालक फायबर आणि पाण्याचे भरलेले असते. फायबर पाचनतंत्र नियंत्रित करण्यात आणि त्याचे कार्य सुधारण्याचे काम करते. पालक खाल्ल्याने अपचन, गॅसेस यासारख्या समस्या दूर होतात. पालक पोटाच्या कॅन्सरपासून संरक्षण करण्यास मदत होत असते. पालकामध्ये एम ओ डी सी आणि एस ओ डी सी सारखे घटक आढळतात. याच्यामुळे कर्करोगाच्या वाढीचा वेग मंदावतो. एका अभ्यासातून सिद्ध झाले आहे की हे संयुग ट्यूमरचा आकार कमी करण्यास काम करतात. पालक पुरुषांमध्ये प्रोस्टेट कर्करोगाची शक्यता देखील कमी करतो. याशिवाय पालकामुळे ब्रेस्ट कॅन्सरपासून बचाव होण्यास मदत होते. प्राण्यांवर केलेल्या एका अहवालानुसार पालक कर्करोगाच्या गाठी देखील कमी करण्यास मदत कर करते. पालकामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे कॅन्सरचे लक्षणात लढण्यास मदत करतात. पालकामध्ये भरपूर प्रमाणात नायट्रेट असते, ज्यामुळे रक्तदाबाची पातळी संतुलित राहते आणि हृदय विकारापासून बचाव होण्यास मदत होते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते पालक खाल्ल्याने रक्तदाबाची पातळी प्रभावीपणे कमी होते, त्यामुळे हृदय निरोगी राहते. पालकामध्ये पोटॅशियम भरपूर असते आणि सोडियमचे प्रमाण खूप कमी असते. त्यामुळे त्यांना ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी आपल्या आहारामध्ये पालकाचा अवश्य समावेश केल्याने फायदा होण्यास मदत होईल. हिव हिवाळ्याच्या दिवसात लोकांना सर्दी, खोकला त्रास हो होत असतो. पालक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतो. आरोग्य तज्ज्ञ हिवाळ्यात अधिक अधिक पालक खाण्याचा सल्ला देतात. तर केवळ व्हिटॅमिन कॅरोटीन समृद्ध होत नाही, तर त्यात सर्व आवश्यक अँटीऑक्सिडंट असतात. त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर आहे, जे शरीराला संक्रमणाशी लढण्यास मदत करत अस असतात. काही लोकांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते, अशांनी आपल्या आहारामध्ये पालकाचा समावेश करून घ्यावा. पालकामध्ये भरपूर प्रमाणात फोलेट असते, जे लाल रक्तपेशी वाढवण्यासाठी आवश्यक मानलं जातं. आपणास हिरव्या पालेभाज्या खाण्याचा सल्ला प्रत्येक डॉक्टर देखील देतात. हिरव्या भाज्या सर्व प्रकारचे पोषक तत्व आढ आढळतात.
पालकाचे अनेक फायदे आहेत, तर ह्या लोकांनी पालक खाऊ नये.
या पालकामध्ये जास्त प्रमाणात कॅल कॅल्शियम असते. किडनी स्टोनची शक्यता वाढते. या ज्या लोकांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी पालक खाणे टाळावे, त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडू शकते. ज्या लोकांना युरिक ॲसिडची समस्या आहे त्यांच्यासाठी पालक हानिकारक ठरू शकतो. पालकामध्ये प्युरिनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीरातील युरिक ॲसिड पातळी वाढते आणि आणि गाऊटसारख्या समस्या उद्भवू शकतात. पालक ह्या लोहाचा उत्तम स्रोत आहे, मात्र ज्याच्या शरीरात अधिक लोहाचे प्रमाण जास्त आहे अशा लोकांनी पालक खाणे टाळावे.
त्याच्या.
आयर्न ओव्हरलोडमुळे यकृत आणि हृदयाच्या समस्या उद्भवू शकतात. पालकामध्ये व्हिटॅमिन के मुबलक प्रमाणात असते, जे रक्त गोठवण्यास मदत करते. परंतु जर आपणास रक्त पातळ करणारे औषध घेत असाल तर पालकाच्या सेव सेवनाने औषधाचा प्रभाव कमी होतो आणि आरोग्यास हानी पो पोहोचू शकते. पालकामध्ये काही काही घटक असतात जे पोटामध्ये गॅस, ॲसिडिटी आणि पोट फुगणे यासारख्या समस्या वाढवू शकतात. आपणास जर पचनाच्या समस्या असतील तर आपण पालकाचे सेवन कमी प्रमाणात करणे किंवा अजिबात करू नये.